जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोचरे वस्ती येथे बाल आनंद बाजार व खाऊगल्लीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन ॲडव्होकेट शरदचंद्र पांढरे, ग्रामपंचायत सदस्य तुकाराम माने, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दिलीप माने, उपाध्यक्ष विजय पवार, शिवतेज ग्रुप अध्यक्ष रामदास माने व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक नवनाथ कवडे यांनी केले. विद्यार्थ्यांना व्यवहारी व पुस्तकी ज्ञान यांची सांगड घालता यावी यासाठी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शरदचंद्र पांढरे यांनी बोचरे वस्ती शाळा ही विद्यार्थ्यांची गुणवत्ता सुधारण्यासाठी व सुप्त गुणांना वाव देण्यासाठी विविध उपक्रम राबवत आहे. पालकांचेही शाळेला चांगले सहकार्य असल्याबद्दल कौतुक केले. बहुसंख्य विद्यार्थ्यांनी फळभाज्या, पालेभाज्या यांचे स्टॉल लावले होते. खाऊ गल्लीही मोठ्या प्रमाणात सजली होती. ग्रामस्थांनी चिमुकल्यांचा उत्साह वाढवण्यासाठी ग्रामस्थांनी चिमुकल्यांचा उत्साह वाढवण्यासाठी खरेदी करून बाजार डेचा आनंद घेतला. यावेळी पंधरा ते वीस हजार रुपयांची उलाढाल झाली. उपस्थित ग्रामस्थांनी या उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी केंद्रप्रमुख शरद मोरे, शिक्षक उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक नवनाथ कवडे, शिक्षक संतोष कापसे, सोमनाथ पवार, शिक्षिका माने यांनी परिश्रम घेतले.